एक मोठी बातमी आपल्या समोर येते. कुत्रे मांजरांप्रमाणे आता बिबट्याचीही होणार नसबंदी, बिबट्यांची दहशत आणि सर्रास वावर कमी होणार. वनमंत्री गणेश नाईक यांनी नुकतीच माहिती दिली आहे की बिबट्यांच्या संतती नियमनासाठी अर्थात नसबंदीसाठी केंद्र सरकारची परवानगी मिळालेली आहे. केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाने प्रजनन नियंत्रणाची ही परवानगी दिलेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात जुन्नर तालुक्यात बिबट्यांची नसबंदी केली जाणार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलं आहे की केवळ जुन्नर विभागापुरती ही परवानगी मिळालेली असली तरी राज्यातील इतर भागात जिथे बिबट्यांचा उपद्रव वाढलेला आहे तिथेही नसबंदीची परवानगी मिळावी अशी मागणी राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. या संदर्भात बोलताना बिबट्या गावांमध्ये येऊ नये यासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी निधीची कमतरता असल्याचं माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नमूद केलेलं आहे. निधी अभावी अनेक तरुण हे काम करत नसल्याने बिबट्यांचा मानवी वस्तीतील वावर वाढत असल्याचे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. देवळाली कॅम्प, पालघरमधील मोखाडा, रत्नागिरीतील राजापूर, SANGLI तील कुरळप येथे नुकत्याच बिबट्यांच्या दर्शनामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही ठिकाणी बिबट्यांनी शेळ्यांवर हल्ला केल्याच्या घटना घडलेल्या आहेत.
बाब अशी की प्रामुख्याने आपण जुन्नर आणि शिरूर तालुक्याचा विचार करता साधारण पंच्याऐंशीच्या घरात मी इथे आलो तर इथे सगळी ओसाड जागा होती. जुन्नर तालुक्यामध्ये जे चार मोठे धरणं झाली त्याच्यानंतर त्या ठिकाणी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, हॉर्टिकल्चरची झाली, भाजीपाला लोक लावायला लागले आणि कालव्यामधून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्ध झाली की त्या ठिकाणी जंगल सादृश्य त्या ठिकाणी परिस्थितीमध्ये वाड्या वस्त्या हे जंगलामध्ये आल्या. म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी जंगल नव्हतंच. परिणामी सुरुवातीला जंगलामध्ये ससे, कोळे, लांडगे हे जे प्राणी तर उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांकडे कुत्र्यांवर झडप घालायला बिबट्या येत नव्हता, परंतु आज त्या भावनेतून तो यायला लागलेला आहे. आता प्रजनन त्यांचं जो कालखंड आहे, ज्याला ऊसतोडीचा जो कालखंड येतो त्यावेळेला त्यांची पिलं ती साधारण दीड दोन महिन्याची असतात आणि अशा वेळेला ऊसतोड झाल्यानंतर एकूण अनरेस्ट बिबट्यांमध्ये यायला लागला आणि त्याच्यातून हे हल्ले वाढले असं सारांश सांगितला गेला. आता ह्याकरता प्रामुख्याने पुणे जिल्ह्याकरता दोनशे पिंजरे अगोदरचे होते, आता एक हजार पिंजरे अधिक वाढवलेले आहेत. ते नुसते पिंजरे लावून नाही तर पिंजऱ्यामध्ये शिकार ठेवायला लागते, त्या ठिकाणी बकरा ठेवायला लागतो, कोंबडा ठेवायला लागतो. आता प्रश्न असा की कुत्र्याला बकऱ्यांना सुद्धा नाहक बळी देऊ नये अशा प्रकारची धारणा असलेले सुद्धा प्राणी मित्र या देशामध्ये आहेत आणि त्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर आता त्या सर्व गोष्टी करताना म्हणजे पिंजऱ्यामध्येच जर बकरामध्ये असं असेल तर तो बकराला एका प्रोटेक्शनमध्ये आणि तो बिबट्या एका प्रोटेक्शन म्हणजे पिंजऱ्यामध्ये दोन्ही अडकले जाते. आता इतके बाराशे पिंजरे लावले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकरता शिकार ठेवली पाहिजे, म्हणजे बकरे किंवा मांजरं किंवा आपली तुमची कोंबडे तर कुत्र्यांना ठेवता येणार नाही, कारण ते प्रिय प्राणीप्रिय लोकांना ते मांजरं पण ठेवता येणार नाही. तर बकरे आणि कोंबड्यांना खाद्य घालणारी माणसं पाहिजेत. एकूण आता ऊन तापल्यानंतर त्यांचं उन्हापासून रक्षण पण करायला पाहिजे, त्यांना पाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून आता तिथल्या लोकल ज्या तरुणांनी ह्या मोहिमेवर सहभाग घेण्याची इच्छा व्यक्त केली त्या लोकांना सहभागी करण्याचं निश्चित मी सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी खरोखर स्वयंसेवक पद्धतीने येत असेल विना काही मूल्य न घेता त्याचा पण स्वीकार करा. आणि ज्या ठिकाणी खरोखर तरुण जर का त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये काही अर्निंग नसेल तर त्या लोकांना काही मोबदला देण्याची सुद्धा भूमिका घ्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.